नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि तुम्हाला आज मी गावातलं फेमस नमन नमन काय असतं हे दाखवणार आहे. नमन म्हणजे असं म्हणतात की दशावतार वगैरे असतं, म्हणजे वेशभूषा केली जाते आणि स्त्रियांचं जे पात्र आहे ते पण जेंट्स लोकच करतात. तर आपण पाहूया नमन काय आहे.
हा,
चला.
भाची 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 गावकऱ्यातली गावकऱ्यातली Bhati Haldankar.
माझ्या मामाबरोबर नमन पाहायला गेले आणि हे नमन म्हणजे अशा ठिकाणी होतं की तिकडे काही स्टेज वगैरे नव्हता, ते एका अंगणात हे नमन होतं.
नमन सुरू व्हायला
अजून वेळ होता म्हणून तोपर्यंत लोकांची करमणूक करण्यासाठी खेळे नाचत होते. मुख्य म्हणजे हे नमन लोककला पाहण्यासाठी लोकांची खूप गर्दी झाली होती.
हे नमन म्हणजे
जे नाटकापेक्षा पण वेगळं असतं. आणि आता मला उत्सुकता लागली होती नमन पाहण्याची. तर मी अगदी लहानपणी हे नमन पाहिलं होतं आणि आता मला तेवढं काही आठवत नव्हतं, त्यामुळे उत्सुकता लागून राहिली होती. आणि नमन चालू झालं. पहिल्यांदाच प्रवेश झाला तो वाघावर आरूढ झालेल्या दुर्गा मातेचा.
ही दुर्गा माता म्हणजे
म्हणजे 12 ते 13 वर्षाचा मुलगा आणि एका कलाकाराने वाघाचं वेश परिधान केला होता. हे नमन म्हणजे नाटकापेक्षा पूर्णतः वेगळं आणि यामध्ये सर्वच कलाकार हे पुरुष कलाकार होते. आपल्याला माहितीच आहे की नाटक कितीही चांगलं असलं तरी प्रेक्षक वर्ग हा अर्ध्यावरच उठून जातो, पण ही लोककला पाहण्यासाठी सर्वच लोक अगदी शेवटपर्यंत खिळून बसली होती. होतं गणपती बाप्पाचं वाहन मूषक. नारद मुनी हे पात्र देखील खूप छान होतं. अगदी नाचत नाचत नारद मुनीने आपली कला प्रदर्शित केली.
नामाची प्रीत जडू.
लागला ला.
या कलाकारांचा वेश पाहून हे कुठलं पात्र असावं हे तुम्ही ओळखलंच असावं.
म्हणजे ब्रह्मदेवाचा राजाचा आपला झालाय.
बाप्पाचे वाहन मूषक यांनी सर्वच देवांना एक एक करून हरवलं.
महागुरूचा सामना करणार.
आता सर्वच देव चिंतेत पडले होते.
मुष्टासुरासाठी 250.
आणि मग गणपती बाप्पाची एंट्री झाली.
ज्या कामासाठी मला कैलास पर्वतावर जायचं होतं तो तो स्वतःहून चालत आलाच मला येतात तर. वा छान, माझ्या कष्टाला पाहणे केले. अरे तू कोणी असलास तरी मला काही फरक पडत नाही. या देवाचा राजाचा मी हा नाही.
मुष्कासुरा, तुला या गाडीला गर्व आहे.
तो काय म्हणतोय? गर्व झाला की काय ते समोर तुला दाखवतो तुला जाऊन का.
मुष्कासुरा, या युद्धामध्ये मी हरलो आहे, तेव्हा तुला हवं
आपल्याला माहितीच आहे की गणपती बाप्पा म्हणजे बुद्धिवान आणि या बाप्पानी त्यांचे वाहन मूषक यांना बुद्धीने लढाईत हरवलं.
काय म्हणाला? या युद्धात तू हरलास हे बरोबर आहे, परंतु तू म्हणतोस मी वर मागून घेऊ. अरे बाहेर हे शक्य नाही. या त्रिभुवनाचा राजा मी आहे. या युद्धात तू हरला आहेस म्हणून म्हणतो तू माझ्याकडून तुला हवा तो वर मागून घे.
मग ठीक आहे, तसे मला वचन दे.
एवढा तुला हे घे वचन.
मग ऐक, आजपासून तू माझे वाहन बनशील. लोक माझी पूजा करतील, तेव्हा तुझेही दर्शन घेतील. यापुढे तुला लोक मूषकराज या नावाने ओळखला जाईल.
गणेशा, शेवटी शेवटी मला तू शब्दात फसवलं तर.
प्रथम पूजिते तुझ परमेशा.
या स्त्रिया म्हणजे सर्वच पुरुष कलाकार आहेत.
सरलांदर.
स्त्रियांची वेशभूषा केलेली ही शाळेत जाणारी छोटी मुले होती आणि त्यांची ही उत्स्फूर्त कला पाहून तेथील प्रेक्षकांनी त्यांना आनंदाने पैशाच्या रूपात बक्षिसे दिली.
थोड्या वेळाने कृष्ण, कृष्णाचे सवंगडी आणि सुदामा यांची एंट्री झाली. ही एंट्री ही खूप भारी होती. प्रेक्षक वर्गातून आलेलं हे पात्र पहा किती मजेशीर होतं. ओळखा पाहू हे कोणतं पात्र आहे? श्रीकृष्णाच्या सवंगड्यांनी अगदी धुमाकूळ घातला. या छोट्या कलाकारांनी खूपच उत्स्फूर्तपणे आपली कला प्रदर्शित केली.
चला दाखवतो.
त्यानंतर प्रेक्षकांच्या गर्दीतून एक एक कलाकारांनी स्टेजवर प्रवेश केला. कावळा सुद्धा भारीच होता. एवढा मोठा बलाढ्य कावळा पाहून सर्व लहान मुले घाबरली.
तुला विश्रांतीची गरज आहे. जा, निघा तुम्ही.
ठीक आहे, येतो मी.
नमन इतकं मोठं होतं की शेवटचा भाग मला घेता आला नाही. शेवटचा भाग म्हणजे कंस आणि श्रीकृष्ण यांची लढाई होती.
नमन संपला.